की अ, जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा मला अनेक लोकांनी घाबरवलं होतं की आता काय पाच वर्षांची गॅप.
हं.
मी म्हटलं पाच वर्ष, मी पाच महिने सुद्धा मला गप्प बसायचं नाहीये, कारण अगेन मी वेडी झाले असते घरात बसले असते नुसती तर, कारण सवय नाहीये.
हं. बरोबर.
कारण ज्या दिवशी मी ग्रॅज्युएशनचा शेवटचा पेपर दिला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी काम करते. मग आधी जॉब करत होते, नंतर ह्या क्षेत्रात आले. आणि मी प्रेग्नंट होते तेव्हाच माझं आणि माझ्या अ, नवऱ्याचं असं डिस्कशन झालं होतं की मी काम कंटिन्यू करणार, मी नाही एवढा मोठा ब्रेक घेणार, but at the same time बाळाकडे पण तितकंच लक्ष देणार.
हं.
तर त्याचं असं म्हणणं होतं की माझ्या क्षेत्रात, he is into corporate field, तर त्याच्या क्षेत्रामध्ये आहे वर्क फ्रॉम होमची फॅसिलिटी, माझ्या क्षेत्रात नाही, मी घरी बसून काहीच करू शकत नाही, फक्त युट्यूब चॅनल जर का असेल, चालवू शकत असेल तर ते करू शकते.
हो.
तर तो म्हणाला की एक काम करूया, मी घरी थांबतो, कारण आमचं दोघांचं असं होतं की दोघांपैकी एक कोणीतरी बाळाजवळ असलंच पाहिजे. आणि चोवीस तास मला माझी मदतनीस, माझी मैत्रीण अदिती, मी तिला मैत्रीणच म्हणते कारण आज ती, ती माझ्या मुलीकडे इतकं सुंदर बघते की मला फार अ, काळजी नसते कामावर जेव्हा मी असते त्यावेळेला. सो ह्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरच्यांचा पाठिंबा. अ, सासू सासरे, माझी आई, माझा नवरा, माझी मुलगी, इवन त्या छोट्याशा बाळाने पण तितकंच समजून घेतलं की आपली आई काम करते ना तर तिला नाही त्रास द्यायचा किंवा काय.
हं.
आणि आता तर ते खूपच अ, कमाल समजूतदार आहे. सो तिच्यामुळे ते सगळं शक्य झालं. आणि दुसरी गोष्ट, कामाला प्राधान्य म्हणजे एकदा तिच्या अंगात एकशे तीन ताप होता आणि मला अ, शूटला बोलावलं. त्यावेळेला एक आई म्हणून मी स्वतःला इतकं कोसलं की सध्या आत्ता माझ्या बाळाला माझी इतकी गरज आहे, तरी पण अ, कुणीच नाहीये. आणि मग शेजारी अ, असतील, माझ्या सासूबाई आल्या होत्या, मग त्यावेळची जी एक वेगळी मदतनीस होती, ते असं सगळ्यांनी मिळून दिवसभर तिला सांभाळलं. सो अ, त्यावेळेला तिला हा एकशे तीन ताप होता आणि मग त्यावेळेला पहिल्यांदा मला असं वाटलं होतं की अ, एक आई म्हणून मी कुठेतरी कमी पडते का. पण तेव्हाही माझ्या नवऱ्याने हेच समजावून सांगितलं की समजा मी लांब असतो कॉन्फरन्ससाठी आणि तू घरी असतीस तर तू काय केलं असतंस, तेच मीही केलं. सो अ, तो एक किस्सा. आणि सानवी नंतर मी प्रेग्नंट राहिले होते पुन्हा आणि अ, माझा नाटकाचा प्रयोग सुरू होता आणि त्या चालू प्रयोगात माझं मिसकॅरेज झालं होतं. पण त्याही वेळेला मी कुठेही थांबले नाही ना त्याचा कधी बाऊ केला. आणि माझं असं म्हणणं होतं की नाही, जे व्हायचं ते घडून गेलंय, प्रयोग थांबवून काय मतलब आहे. आणि तेव्हाही माझ्या नाटकातल्या सगळ्या सहकलाकारांनी मला खूप कमाल सपोर्ट केला. सागरा प्राण तळमळला नावाचं नाटक होतं, त्यामध्ये संध्या म्हात्रे, अंगद म्हस्कर ही सगळी मंडळी होती. आणि जेव्हा त्यांना कळलं तेव्हा सगळ्यांनी इतका म्हणजे इमोशनल मोमेंट होता तो सगळ्यांसाठीच. आणि अ, मग पुन्हा मी डॉक्टरकडे जाऊन परत नेक्स्ट डे मी शूटलाच होते. सो माझ्यासाठी हे किती पॅशनेट मी आहे हे सांगण्यासाठी फक्त एवढं सांगितलं, कारण वर्क is worship जे नुसतं म्हणतात, पण मी त्याला खरं मानते. कारण अगेन खूप लोक एका संधीसाठी तरसतायत ग.
हं.
आणि त्याच्यात सुद्धा मला सातत्याने काम करायला मिळतं ही म्हणजे सरस्वतीची कृपा आहे आणि त्या कृपेचा माझ्याकडून कुठल्याही प्रकारे अवमान होऊ नये एवढीच माझी इच्छा असते. सो माझ्यासाठी काम हे खूप महत्वाचं आहे. आणि सानवीला म्हणशील तर पूर्वी असं होतं की मी महिन्यातले पाचच दिवस काम करेन, जेव्हा ती अगदी छोटी होती, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग सुरू होतं त्यावेळेला, तर त्यावेळेला मी असं ठरवलं होतं की महिन्यातले पाच दिवस काम करेन. मग ते पाच वरून दहावर आले आणि आता फिफ्टीन फिफ्टीन असं सध्या बॅलन्स करते की पंधरा दिवस शूट, पंधरा दिवस घरी. सो तिला पण फक्त तिचं म्हणणं काय असतं, तुम्ही मला आधी सांगा की मी उद्या शूटला जाते, मग तिला काही प्रॉब्लेम नसतो. असं लहान मुलांना जे फसवून सांग, आई गेले डॉक्टरकडे, असं मी आजपर्यंत तिला कधीच सांगितलं नाही. ती अगदी बाळ होती तीन महिन्यांची तेव्हा पण मी तिला हेच सांगायचंय की हे आईचं काम आहे, आईला बाहेर जावं लागणार, सो तू प्लीज सपोर्ट कर, असं मी तिला रोज म्हणायचे. आणि त्याचं कदाचित फलित म्हणून हे आत्ता मला बघायला मिळतंय की ती आईला म्हणे, आई आज शूटिंग आहे तुझं, जा, मग मग पॅकअप झाल्यावर येशील तू वगैरे, असं तिचं सुरू.
<laughs>
आता तिला त्या टर्म्स कळायला लागल्यात. मग नाही, मग आल्यावर विचारते उद्या आहे शूट, कितीच आहे कॉल टाइम. <laughs> सो तिने पण इतकं समजून घेतलंय, त्याच्यामुळे खूप सोपं जातंय.